नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
स्वर्गीय बंडोपंत मुसळे यांनी स्थापन केलेले जय शिवरत्न तरुण मंडळाच्या चांदीचा गणपतीच्या वतीने गणेश उत्सव उत्साहात पार पडला. दिनांक 1/9/2025 रोजी ॲडव्होकेट सचिन माने, महादेव टकले, रावसाहेब पाटील, प्रकाश आयरेकर, राजाराम चोरगे, बळवंत पाटील, सुरेश देसाई, पांडुरंग रावळ, रघुनाथ येडुती, दादा पाटील यांच्या शुभ हस्ते महाआरती करण्यात आली. दिनांक 2/9/2025 रोजी गणपती बाप्पा यांची प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते आरती करून गणपती बाप्पांच्या विसर्जन मिरवणूक डॉल्बीला फाटा देऊन ढोल ताशांच्या पारंपरिक वाद्याच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. सदरची ही मिरवणूक दत्तनगर, गणेशनगर, भाटलेमळा येथे मिरवणूक काढण्यात आली. सदरची ही मिरवणूक परत दत्तनगर गल्ली नंबर 8मध्ये आली असता स्वर्गीय बंडोपंत मुसळे यांना 2 मिनिटं स्तब्ध उभे राहून श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर मिरवणूक पंचगंगा नदी येथे रवाना होऊन तेथे गणपती बाप्पांचे विसर्जन करण्यात आले. सदरचा हा गणेश उत्सव पार पाडण्यास स्वर्गीय बंडोपंत मुसळे यांनी स्थापन केलेले जय शिवरत्न तरुण मंडळ चांदीचा गणपतीचे अध्यक्ष सुनील शिंदे, उपाध्यक्ष प्रमोद वेटाळे, श्रीकांत मुसळे, सोमनाथ टकले, सचिन आयरेकर, ऋषिकेश मुसळे इत्यादी पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी परिश्रम घेतले.
जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुवरी तारक संजीवनी. जय देवी जय देवी नवलोकी विक्राळा ब्रह्मांडी माळा तीनशे कंठ काळा त्रिनेत्री जाळा लावण्य सुंदर मस्तकी माळा ते जय वाहे दुर्धुळा. जय देव जय देव जय शंकरा आरती ओवाळू तुझ गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नेमी विशाळा अर्धांगी पार्वती सुगुणांच्या माळा विभूतीचे उजळण श्रीकंठ निळा ऐसा शंकर शोभे उमार लाळा. जय देव जय देव जय सुशंकरा आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव देवी सागर मंथन केले श्यामादी अवतेता हलहरते उठले शेतवा शूलपाणी प्राशन केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा आरती तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. राम परिवरधर सुंदर मननारी पंचानन मनमोहन सुंदर सुखकारी शतकोटीचे बीज वाचे उच्चारी रघुकुल तीरक राम दासा अंतरी. जय देव जय देव जय शिवशंकरा आरती ओवाळू कर्पूर गौरा जय देव जय देव. गोकुळनाथा विठवरी उभा वामांगी रखुमाई दिस दिव्य शोभा काठी भेटी सर्व महादेवा करणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा काळे जीवलगा. जय देव जय देव. तुळशी माळा गळा करते हुलकटी आशे पीतांबर कस्तुरी ललाटी देव सुरवरा ती भेटी गरुड हनुमंता पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पारे जीवलगा. जय देव जय देव. धन्य सुवर्णाची कमळे वनमाळा गळा राई रखुमाबाई राई या सकळा ओवाळी तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पारे जीवलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या कुरवंड्या येती चंद्रभागेमध्ये सोनुन्या देती.
भक्तांनी मंडपात उपस्थित राहायचं आहे.
गणपती बाप्पा गणेश गणेश गणपती बाप्पा गणेश गणेश गणपती बाप्पा गणेश गणेश.
लगे देख, पानी पडले ऊपर से देख क्या.
चौकामध्ये जायचं आहे पुढं.